hi friends, स्वागत आहे तुमचं मिनी vlogमध्ये. तर आजचा गुरुवार होता, निवांत सकाळच्या कामांना सुरुवात केलीच होती. घर आवरलं होतं, फक्त कामं बाकीच होते. मग इथे मी केसांना तेल लावायला घेतलं तर तर अद्विक म्हणाला माझ्याही केसांना तेल लाव मम्मी, तर त्याच्याही केसाला मी तेल लावून दिलं. त्यानंतर माझ्याही केसाला तेल लावून घेतलं आणि घरातले कामं करायला घेत होते. ते म्हटलं त्याच्या आधी कुकर लावून द्यावं, कारण तर कुकरला वेळ लागतो व्हायला आणि कुकर होईपर्यंत बाकीचे घरातले कामं आवरून होतात, म्हणून मग आधी कुकर लावून दिलं. आणि शिवांशला पण घ्यायला स्कूलमध्ये जावं लागते, तर त्याच्या स्कूलचा टाईम होईपर्यंत घरातले सगळे कामं झाले पाहिजे, फ्रेश होऊन पण झालं पाहिजे. तर म्हणून मग आधी पटपट कामं पण करून घेतले आणि स्वयंपाक पण करून घेतला. त्याच्यानंतरनं फ्रेश झाले. आज केस धुवून घेतले, तेल लावलं होतं केसांना. तर हप्त्यातून दोन तरी वेळा मी केसांना तेल लावते आणि केस चांगले धुवून घेत असते. शिवांशला आज गुरुवार होता, त्याला पीटी ड्रेसच घालून पाठवला होता आणि आज योगा क्लास होता, तर योगा मॅटसुद्धा योगा मॅट मी घेतली होती. मला वाटलं की एकचदा त्याचा उपयोग होणार, पण तसं नाही झालं. योगा मॅट उपयोगात पडली, म्हणजे दर गुरुवारी त्याचा योगा क्लास होतो. तर चला भेटू पुढच्या मिनी vlogमध्ये, तोपर्यंत बाय.